संक्रांती special beauty tips. Sankranti म्हणजे नव्याची सुरुवात. त्यामुळे नैसर्गिक आणि तेजस्वी सौंदर्यासाठी हे खास टिप्स फॉलो करा. त्वचेसाठी स्किन केअर. हळद उटणे फेसपॅक. हळद व बेसन प्लस दूध लावल्याने त्वचा उजळते. तीळ तेल मसाज. आंघोळीपूर्वी तीळ तेलाने हलका मसाज करा, त्वचा मऊ आणि ग्लोईंग होते. साखर प्लस मध स्क्रब. नैसर्गिक स्क्रब म्हणून वापरा, डेड स्किन निघून जाते. केसांसाठी हेअर केअर. नारळ तेल, एरंडेल तेल, केस मजबूत व चमकदार होतात. दही प्लस अंडे हेअर मास्क, केसांना नैसर्गिक शाईन मिळते. रिठा शिकेकाई पाणी. शक्य असल्यास नैसर्गिक क्लिन्झर वापरा. संक्रांती स्पेशल लुक. नैसर्गिक मेकअप. बीबी क्रीम, काजळ, लिप बाम व न्यूड लिपस्टिक. कुंकू व गजरा, पारंपरिक सौंदर्य खुलून दिसते. हातांना मेहंदी, संक्रांतीला खास टच. आहारातून सौंदर्य. तिळगुळ त्वचेसाठी उत्तम. भरपूर पाणी व फळे, नैसर्गिक ग्लो टिकतो. हवं असल्यास मी संक्रांतीसाठी खास मेकअप लुक, साडी, नथ स्टायलिंग किंवा होममेड फेसपॅक रेसिपीज सांगू शकते. त्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.